निमगाव येथे होणार अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य जी महाराज यांच्या शुद्ध पादुकांचे दर्शन. मालेगाव तालुक्यातील निमगाव येथे दिनांक सात फेब्रुवारी बुधवारी अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्यजी श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या शुद्ध पादुकांचा दर्शना सोहळा आयोजित केला असून परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे निमगाव येथे ग्रामस्थांच्या तसेच अनेक भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. सोहळ्यासाठी निमगाव येथे भक्तगणांकडून जय्यत तयारी सुरू आहे. भव्य मंडप, स्टेज, आसन व्यवस्था, खानपान व्यवस्था तसेच इतर सजावटीची सुंदर आरास या ठिकाणी बघायला मिळणार आहे. परिसरात मोठे ध्वज, डेकोरेशन उभारण्यात आले आहे. तर अनेक ठिकाणाहून शिष्यगण त्या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झाली आहे. तर अनंत श्री विभूषित नरेंद्राचार्यजी महाराजांच्या सिद्धचरण पादुकांचे आगमन निमगाव येथे झाले असून वास्तव्यासाठी यजमान यांच्या निवासस्थानी आगमन झाले आहे. यजमानांच्या घराला मंदिराचे स्वरूप आल्याचे चित्र बघायला मिळत आहे. सात फेब्रुवारीला वाजत गाजत परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुका कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचतील. जगद्गुरू श्रींच्या शुद्ध पादुकांचे षडोपचार पूजन करण्यात येणार असून या सोहळ्याला तीस ते पस्तीस हजार भाविकांची उपस्थिती असणार आहे. त्यापैकी तीनशे ते पाचशे भाविकांकडून नित्यपूजेतील पादुकांचे पूजन केले जाणार आहे. तर एक हजार स्वयंसेवकांना उद्याची जबाबदारी सोपवण्यात आली असून तसेच आलेल्या भाविक भक्तांना दीक्षाही दिली जाणार असल्याची माहिती त्यांच्याकडून मिळाली आहे. तसेच संस्थेच्या दुर्बल घटक योजनेअंतर्गत या सोहळ्यात गरजू भगिनींना विनामूल्य घरघंटी तसेच इतर वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रवचन व श्री सद्गुरूंचे महत्त्व प्रवचनामार्फत प्रतिपादन केले जाईल व सद्गुरूंनी सांगितलेल्या मार्गावर जर चालत राहिलो, सत्कर्म करत राहिलो तर जीवनाचे खरे सार्थक होईल, म्हणून अनन्य भावे सद्गुरूंची सेवा करायला हवी. या सोहळ्यात अनेक भाविकांना उपासक दीक्षा देणार असल्याचे भाविक भक्त श्री संदीप खंडारे, संदीप देवरे, अर्चनाताई गवडी, भावेश भदाणे यांनी एस नाईन टीव्हीशी बोलताना सांगितले. सर्वांनी परमपूज्य जगद्गुरूचे हे सिद्ध पादुकांचे मनोभावे दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहण्याचे त्यांनी आवाहन केले आहे. कार्यक्रमाचे मोठ्या संख्येने भक्तिभावाने तसेच निरोप आरतीने सांगता होणार आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी शरदजी पवार. आपण या ठिकाणी आज जर बघाल तर आपण आहोत श्री क्षेत्र निमगाव या ठिकाणी. उद्या या ठिकाणी खूप मोठा या ठिकाणी एक सोहळा संपन्न होणार आहे आणि त्या सोहळ्यासाठी या ठिकाणी जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आपण जर बघायला गेलं तर अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरण पादुका सोहळा याचं दर्शन या ठिकाणी उद्या भक्तगणांना होणार आहे. आपण या माध्यमातून जर बघितलं तर या ठिकाणी भव्य असा मंडप या ठिकाणी दिला गेलेला आहे आणि आजूबाजूला जर बघितलं गेलं तर पूर्ण भक्तगणांची या ठिकाणी बसण्याची एक व्यवस्था या ठिकाणी दिली गेलेली आहे.
उद्या त्या पादुका या ठिकाणी पोहोचणार आहेत, त्यांची मिरवणूक या ठिकाणी होणार आहे. आजूबाजूला जर बघितलं तर पूर्ण व्यवस्था या ठिकाणी केली गेलेली आहे. अनेक लांब लांब दुरून या ठिकाणी भक्तगणही या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघू शकता दृश्याच्या माध्यमातून. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम एस नाईन टीव्ही मध्ये आपलं प्रथमतः स्वागत आहे.
हो.
आज या ठिकाणी श्री क्षेत्र नाणीजधाम जे नरेंद्रचार्यजी महाराज त्यांच्या चरण कमल पादुकांचा या ठिकाणी मोठा सोहळा या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे आणि त्या अनुषंगातून उद्या या ठिकाणी खूप मोठी मिरवणूक आणि मोठा कार्यक्रमही आयोजित केला गेला आहे.
जी. होय. बरं बरं. होय होय.
त्याबद्दल तुम्ही आता पुढच्या नियोजन कार्यक्रमाचं आयोजन प्रयोजन काय आहे आणि एकूण किती लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, काय सांगणार आहात?
जी जी. हां. होय, तर उद्या सात फेब्रुवारी रोजी या ठिकाणी जगद्गुरू जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान उपपी आपलं मुख्यपीठ नाणीजधाम यांच्या माध्यमातून या ठिकाणी पादुका दर्शन सोहळा संपन्न होत आहे. या पादुका दर्शन सोहळाचे जे नियोजन आहे, सकाळी भव्य दिव्य जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांचं या ठिकाणी शोभायात्रा निघणार. शोभायात्रा आपल्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी येणार. कार्यक्रमाच्या ठिकाणी आल्यानंतर संतपीठावरती विराजमान होणार. संतपीठाच्या संतपीठावरती विराजमान झाल्यानंतर या ठिकाणी सामाजिक उपक्रम म्हणजे अनेक जिल्ह्यांमध्ये जसं या कार्यक्रम संपन्न होतोय, सगळ्या ठिकाणी कुठं घरघंटी, कुठं दुर्लभ घटक महिलांना मदत म्हणून असे अनेक सामाजिक उपक्रम म्हणजे आज नाही म्हटलं ना तर बेचाळीस हायवेवरती म्हणजे बेचाळीस ॲम्ब्युलन्स आज आपल्या संस्थांच्या वतीनं अहोरात्र चोवीस तास सेवा उपलब्ध आपल्या संप्रदायाच्या वतीनं चालू आहे. तर त्याच धर्तीवरती आज या ठिकाणी सामाजिक उपक्रम पण या ठिकाणी संपन्न होणार आहे. सामाजिक उपक्रम झाल्यानंतर या ठिकाणी जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांचं पूजन संपन्न होणार. पूजन संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी अमृततुल्य असं प्रवचन जगद्गुरू श्रींच्या माध्यमातून ऑनलाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दर्शन, दिवसभर दर्शन चालू राहणार आहे आणि एक संध्याकाळी पुष्पवृष्टी करून या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी मिनिमम आताच्या नियोजनानुसार तीस ते पस्तीस हजार भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि आज तुमच्या न्यूजच्या माध्यमातून आम्ही सर्वच नाशिक जिल्ह्यातील तसेच मालेगावातील जे काही भक्तवर्ग आहे किंवा सर्व समाज आहे यांना सर्वांना आम्ही नाशिक जिल्हा सेवा समितीच्या वतीने व मालेगाव तालुका सेवा समितीच्या वतीने आग्रहाचं आमंत्रण देतोय की अशा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आपणही आनंद घेतला पाहिजे आणि जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांचं दर्शन घ्यायला आपण सर्वांनी या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमाला आलं पाहिजे, हेच बोलून या ठिकाणी थांबतोय. श्री गुरुदेव.
धन्यवाद. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी संदीप देवरे.
सरांच्या माहितीनुसार त्यांनी परिपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
हो,
तरी आज त्या पादुकांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे की उद्या येणार आहेत, त्या संदर्भात काय सांगणार आहात?
पादुकांचं आगमन तसं इथे झालेलं आहे. आम्ही चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजनही केलेलं आहे. परंतु आपलं जे काही असतं नियोजनानुसार आपण इथे सर्व दर्शन व्यवस्था इथेच असते, त्याच्यामुळे सर्व सिद्ध पादुका इथे मिरवणूक करून इथे पोहोचतील आणि मग त्या पादुकांचं दर्शन सोहळा चालू होईल.
एकूण त्यांच्या म्हणण्यानुसार तीस ते पस्तीस हजार भाविक भक्त या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि त्यांच्या इथं पोहोचल्यानंतर त्या पादुकांचा एक दर्शन सोहळ्याचा लाभही या ठिकाणी घेणार आहेत. याचं जे आयोजन आहे, आता पूर्ण एवढी संख्या या ठिकाणी पोहोचणार म्हटल्यावर त्याचं आयोजन कशा पद्धतीने केलं गेलं?
आयोजन आम्ही सर्व भाविकांना महाप्रसाद कसा मिळेल, त्याच्यानंतर दर्शन चांगल्या प्रकारे कसं घेऊ शकतील सुटसुटीतपणे, आणि प्रत्येक भक्तगण येणार इथे सुरळीतपणे प्रत्येक तालुक्यातून गाड्या असतात जे सेवेच्या माध्यमातून ते असतात. भरपूर भक्तगण असे आमचे आहेत की ते स्वयंसेवक आहेत, ते स्वयंसेवक स्वतःहून गाड्या आणतात आणि त्या गाड्यांमध्ये भक्तगण इथे येतात. त्या गाड्यांना पार्किंगची व्यवस्था सुरळीतपणे केली असते.
एकूण एकूण आपल्या माध्यमातून किती स्वयंसेवक या ठिकाणी निवडले गेलेले आहेत आणि ते पूर्ण या ठिकाणी पूर्ण नियोजन करणार आहेत?
संप्रदायाची पूर्ण हजारच्या वरती स्वयंसेवक आहेत जे सर्व काही सर्व पूर्णच्या पूर्ण जो हे बघितले जातो, म्हणजे पार्किंग व्यवस्था असेल, इथे नियोजनासाठी असेल, महाप्रसाद बनवण्यासाठी असतील, किंवा जे आपण छोटे छोटे नियोजन केलेलं आहे, जसं उपास्य दीक्षा इथे होणार आहे, त्या लोकांना उपास्य दीक्षाही नीट व्यवस्थित भेटली पाहिजे, त्या हिशोबाने सर्व नियोजनासाठी परिपूर्ण असे हजारच्या वरती भक्त आपले भक्तगण स्वयंसेवक नियुक्त केलेले आहेत.
तसं बघायला गेलं तर एक गुरुकृपेच्या माध्यमातून अघटित घटना ही घडत नसते, परंतु असा आपत्कालीन मध्ये अशी काही घटना घडली, एवढी पब्लिक या ठिकाणी पोहोचणार म्हणजे सर्वच लोक एक मनोबळाने हे राहत नाही किंवा कोणाला काही त्रास असेल किंवा काही होत असेल तर असा काही प्रसंग या ठिकाणी उद्भवतो का?
असा आजपर्यंत काही उद्भवलेला नाहीये, पण तरी सुद्धा आपण संप्रदायाच्या वतीने एक ॲम्ब्युलन्स इथे ठेवली असते, जी संस्थांच्या वतीनेच नियुक्त केलेली असते. तसं अग्निशमन दलालाही आपण निमंत्रण दिलेलं असतं की अशा बघा कुठल्या घटनेचं आपण नियोजन हे करू शकत नाही, पण त्याची प्रथम दक्षता म्हणून आपण सर्व नियोजन केलेलं असतं.
कोण कोण या ठिकाणी उपस्थित होणार आहे? तर जे संत महंत आहेत, उद्या जे नरेंद्रचार्यजी महाराज यांचे हे पण येणार आहे की त्यांचे चरण पादुकाच या ठिकाणी येणार आहेत?
नाही, हा जो आहे सिद्ध पादुकांचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे त्यांचं ऑनलाईन मार्ग माध्यमातून दर्शन होणार आहे. आणि दर तीन महिन्यांनी पीठावरती उप उपपीठ आहे आमचं नाशिकला आहे, त्या उपपीठाच्या ठिकाणी दर तीन महिन्यांनी ते येत येत असतात. त्याच्यामुळे उपास्य दीक्षा ही सिद्ध पादुकांच्या समोर होत असते आणि त्याच्यानंतर पुढची दीक्षा असते आमची साधक दीक्षा, ती त्यांच्या समोर होत असते. त्याच्यामुळे दर तीन महिन्यांनी तिथे पीठावरती सर्व येत असतात.
जे आता तुम्ही म्हटले की जी दीक्षा दिली जाते, जे महंत येतील किंवा त्यांच्या या माध्यमातून कशा पद्धतीने दिली जाईल?
नाही, त्यांना इथे परिपूर्ण माहिती दिलेली, म्हणजे जे काही भक्तगण असतात ज्यांना काही दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष स्वामीजींच्या सानिध्यात ज्यांना काही प्रचिती आलेली असते, ते भक्तगण प्रचिती दिलेल्या भक्तगणांना ज्यांना वाटतं की मी नाही मी आता यांचा स्वीकार करू इच्छितो, असे सर्व भक्तगण येत असतात. अडीच ते तीन हजार लोक इथे उद्या उपास्य दीक्षा घेणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर, खूप छान अशी माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.